कोणाला सांगावी असा अर्जुन आज नाही. होतात धर्मयुद्धे पण कृष्ण आज नाही. नूर नारी पळविणारा रावण रोज पाही, पण शोधणारा हनुमान आज नाही. सत्ता भोगणारे नेते दररोज पाही, पण स्वराज्य निर्माण करणारे शिवबा आज नाही. आजची तरुणाई म्हणजेच काय सांगू व्यथा आहे तरुणाईची, कमी पडतील शब्द सांगायची व्यथा आहे तरुणाईची. संभाजी महाराजांनी वयाच्या 14 वर्षी संस्कृत भाषेत बौद्धभूषण हा ग्रंथ लिहिला. वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. पण आजचा तरुण अडकलाय तो मोबाईलच्या विळख्यात. मोबाईल हे एक असे माज आहे ज्याने आजच्या तरुण पिढीला स्वतःमध्ये पूर्णपणे अडकवून घेतले आहे. त्याच्याकडे बघितले की असे वाटते अथांग परंपरा असलेला आजचा तरुण खरंच खूप अमजू झाला आहे. दिवसातील 16 घंटे फक्त मोबाईल आणि मोबाईल पाहत बसलेला हा तरुण. मित्रांनो, आजच्या तरुणाईला वयाच्या 12 वर्षी मोबाईल हवा असतो. वयाच्या 16 वर्षी त्यांना गाडी हवी असते आणि सर्व गावभर सैरवैर फिरण्याची शर्यत सुरू होते. स्वामी विवेकानंद म्हटले होते, मला 100 तरुणांना द्या, मी सर्व देश बदलून टाकेल. तरुणांमध्ये एवढी ताकद आहे तर ती ताकद जाते कुठे? तर ती जाते फक्त मोबाईलमध्ये. मोबाईलमुळे आम्हाला माणुसकीचे भान राहिले नाही. जर एखादा अपघात झाला असेल तर त्याला दवाखान्यात नेण्याऐवजी त्याचा फोटो काढेल, व्हिडिओ काढेल, तो सोशल मीडियावर व्हायरल करेल आणि नंतर त्याला दवाखान्यात घेऊन जाईल. तोपर्यंत त्या व्यक्तीने आपले प्राण सोडलेले असतात. मित्रांनो, मोबाईलमुळे आम्हाला माणुसकीचे भान राहिले नाही. वडिलांशी बोलायला वेळ नाही. घरात जितके व्यक्ती तितके मोबाईल. मित्रांनो, घरात जितके व्यक्ती तितके प्रकृती असे न म्हणता जितके व्यक्ती तितके मोबाईल असे म्हणावेसे वाटते. मित्रांनो, पण मग ही तरुणाई या मोबाईलमध्ये का अडकली असेल बरं? हा जेव्हा विचार करायला लागते तेव्हा सहज लक्षात येते, कमी खर्चात खूप वेळ असतो. येथे व्हॉट्सअपच्या स्टेटससाठी रात्र रात्र जागतो, फेसबुकसाठी जीव धोक्यात टाकतो, टिकटॉकसाठी भीकही मागतो, एका लाईकसाठी खूप वेळ पाहतो मोबाईल. मग आई वडिलांसाठी का बंद मोबाईल? वर्तमानपत्र वाचणं विसरून गेलो. जेव्हापासून मोबाईल आले व्हॉट्सअपच्या स्टेटसवर लगेच कळायला लागलं मुख्यमंत्री कोण झाले. सकाळ संध्याकाळ दुपारी पबजी लय भारी. 24 तासही कमीच आम्हाला अशी आमची दुनिया न्यारी. मित्रांनो, 24 तासही कमीच आम्हाला अशी आमची दुनिया न्यारी. डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा ला मोबाईल, चिंकीला बोलायचंय ला मोबाईल, काकूला बोलायचंय ला मोबाईल, रस्ता चुकलो ला मोबाईल, अपघात झाला ला मोबाईल, सकाळी उठायचंय ला मोबाईल, अभंग ऐकायचंय ला मोबाईल, कुठे आहे ला मोबाईल, कसा आहे ला मोबाईल. मित्रांनो, हा मोबाईल आधुनिक युगाचे यंत्र आहे. या यंत्राने सर्व जग माझ्या खिशात आणले. या यंत्रामुळे मी दिल्लीचा सामना घरी बसून पाहू लागलो, ऑलिम्पिक खेळ घरात बसून पाहू लागलो. इतका सारा उपयोग या मोबाईलचा असल्यामुळे तरुण पिढी या मोबाईलच्या आहारी गेली आहे हे सहज लक्षात येते. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीला दोन बाजू असतात, तसे मोबाईलला देखील आहे. मोबाईलचे दुष्परिणाम जसे आहे तसे त्याचे फायदे देखील आहे.
तसे त्याचे फायदे देखील आहे. जर एखाद्या विदेशातील व्यक्तीला बोलायचे असेल तर मोबाईलच आवश्यक आहे. मंगळयान पाठवले तेव्हा त्याच्या अपडेटसाठी मोबाईलच आवश्यक होता. मित्रांनो, मी आज केलेले भाषण मला जर 10-20 वर्षांनी ऐकायचे असेल तर मोबाईलच आवश्यक आहे. इतका सारा उपयोग या मोबाईलचा आहे. मित्रांनो, हा मोबाईल जसा नफा देतो तसा तोटा पण देतो आणि या मोबाईलचा जर विचार करून आपण वापर केला तर देशाचा विकास, समृद्ध भारत आजचा तरुण घडविल्याशिवाय राहणार नाही, देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय भारत.